Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या. आला जिल्हा परिषदेचे काँग्रेसचे उमेदवार आय.आय.पटेल यांची गौरवाडमध्ये प्रचारफेरी, नागरिकांनी दिला उत्स्फूर्त प्रतिसाद. आला जिल्हा परिषद मतदारसंघातील काँग्रेस पक्षाचे जिल्हा परिषदेचे उमेदवार आय.आय.पटेल आणि पंचायत समितीचे उमेदवार अजित दानोळे यांच्या वतीने गौरवाड गावात जोरदार प्रचारफेरी काढण्यात आली. या प्रचारफेरीला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. प्रचारादरम्यान जिल्हा परिषद उमेदवार आय.आय.पटेल यांनी मतदारांशी संवाद साधत काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून मतदारसंघात सर्वांगीण विकास व कायापालट घडवून आणण्याचा निर्धार व्यक्त केला. विकास कामांसाठी मतदारांनी मोठ्या संख्येने पाठबळ देऊन निवडून द्यावे असे आवाहन त्यांनी केले. अजित दानोळे यांनीही ग्रामविकास, पायाभूत सुविधा आणि लोकहिताच्या कामांना प्राधान्य देण्याची भूमिका स्पष्ट केली. गौरवाड येथील माजी सरपंच सलीम मुल्ला, सामाजिक कार्यकर्ते सुनील भोसले यांच्यासह स्थानिक कार्यकर्त्यांनी जिल्हा परिषद उमेदवार आय.आय.पटेल आणि पंचायत समितीचे उमेदवार अजित दानोळे यांना गौरवाड गावातून मोठे मताधिक्य मिळवून देण्याचा निर्धार व्यक्त केला. प्रचारफेरीमुळे गावात राजकीय वातावरण तापले असून काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये उत्साह संचारला आहे. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.